नमस्कार, मी सुरेंद्र मिश्रा, दिग्रस डिजिटल लाईव्ह मध्ये आपण सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. आपण पाहत आहात दिग्रस डिजिटल लाईव्ह, एक सर्वांगीण माहितीचं चॅनल. श्री राम मंदिर तीर्थक्षेत्र अयोध्या पूजित मंगल अक्षत वितरण महाभियानची जय्यत तयारी सुरू आहे. दिग्रस येथे यानिमित्त ज्या मंगल अक्षत कलश पोहोचले आहे त्या मंगल कलशाचे भव्य शोभायात्रेचं आयोजन करण्यात आलं होतं. त्याला अभूतपूर्व असा दिग्रसकरांनी प्रतिसाद दिला. येथील राम मंदिरापासून या शोभायात्रेला सुरुवात झाली. तत्पूर्वी श्रीराम मंदिर निर्माणाच्या आधी ज्या कारसेवकांनी दिग्रसमधून जाऊन आपली कारसेवा दिली अशा सेवकांचा उपस्थित मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. त्यानंतर अक्षत कलश रथामध्ये रीतसर ठेवून त्याला शोभायात्रा करण्यात आली होती. यामध्ये महिलांची लक्षणीय उपस्थिती होती. अभूतपूर्व असा हा सोहळा अत्यंत शिस्तबद्ध पद्धतीने आपल्या निर्धारित मार्गाने संपूर्ण शहरामध्ये निघाला होता. ठिकठिकाणी या शोभायात्रेवर पुष्पवृष्टी करण्यात आली होती. विविध शैक्षणिक संस्थांनी आपल्या झाकी यामध्ये ठेवली होती, तर ठिकठिकाणी भव्य दिव्य अशा रांगोळी काढण्यात आल्या होत्या. येथील राष्ट्रीय विद्यालयाच्या प्रांगणामध्ये जी रांगोळी काढण्यात आली होती ती सर्वाधिक लक्षवेधी ठरली. त्यामध्ये अमृतानी लवार, विद्युत झुलकंठीवार, भार्गवी चिद्दवार यांनी ही रांगोळी काढली होती. नंतर आयोजकाच्या वतीने आभार मानण्यात आले होते.
आवाज जोरात आला पाहिजे. भारत माता की, गौ माता की, गंगा माता की, श्री राम जन्मभूमि की, श्री कृष्ण जन्मभूमि की, काशी विश्वनाथ की, पवन सुत हनुमान, बोलो भाई सब संत की, बोलो भाई सब भक्त की, धर्म की, अधर्म का, प्राणियों में गोवंश हत्या, धर्मांतरण, भारत नमः पार्वती
आपल्या ठरलेल्या वेळेनुसार या शोभायात्रेचा समारोप झाला आणि महाप्रसाद वितरणाने या शोभायात्राची सांगता करण्यात आली. अत्यंत भव्य दिव्य अशी ही शोभायात्रा ठरली.